स्थानिक पेंटरांना प्राधान्य देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या पुढाकाराने महापालिका आयुक्तांना निवेदन. नाशिक शहरातील भिंती रंगवण्याच्या कामात स्थानिक आर्ट पेंटरांना प्राधान्य देण्यात यावे या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्ष नाशिक यांच्या सहकार्याने आर्ट पेंटर कामगार संघटना नाशिकतर्फे नाशिक महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख अनिल भडांगे यांच्या पुढाकाराने देण्यात आलेल्या या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की शहरातील भिंती रंगवण्याचे काम स्थानिक पेंटरांना दिल्यास महापालिकेचाही आर्थिक फायदा होईल, तसेच स्थानिक पेंटरांना संधी मिळाल्यास उच्च दर्जाचे व गुणवत्तापूर्ण काम होईल. या निवेदनाची महापालिका आयुक्त मॅडम यांनी सकारात्मक दखल घेतली असून लवकरच स्थानिक आर्ट पेंटरांची नाव नोंदणी करून त्यांना संधी देण्याबाबत नियोजन केले जाईल. तसेच यासंबंधी लवकरच एक बैठक घेऊन कायदेशीर प्रक्रियेनुसार पुढील निर्णय घेतला जाईल. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख अनिल भाऊ भडांगे, आर्ट पेंटर कामगार संघटनेचे अध्यक्ष कृष्णाभाऊ शिंदे, उपाध्यक्ष प्रमोद केदारे, सरचिटणीस बापू कांबळे, खजिनदार संतोष पवार, संघटक निवृत्ती शिंदे, विनोद उईके, गायकवाड पेंटर व इतर पेंटर बांधव आदी जण उपस्थित होते. स्थानिक पेंटरांना अधिकाधिक रोजगार मिळावा व त्यांच्या कलेला न्याय मिळावा या दृष्टीने हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे.
नमस्कार. आज नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडमांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदन द्यायचा विषय आहे की नाशिक शहरातील आर्ट पेंटर कामगार जे हाताने भिंतीवर चित्र काढायचं काम करतात, डिजिटलायझेशनमुळे आज ह्या लोकांच्या हाताला काम नाही आहे, यांच्या बेरोजगारीची वेळ आलेली आहे, यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे, यांच्या मुलांचे शिक्षण, मुलींचे लग्नाचे प्रॉब्लेम आलेले आहे. या निमित्ताने मी मॅडमांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की जे मोठमोठे टेंडर निघतात, आता सिंहस्थ आलेला आहे, जे श नाशिक शहरामध्ये भिंती रंगवण्याचं काम चालू आहे, मोठमोठे ट- ठेकेदार आहे, त्यांना टेंडर देऊन ते सब कॉन्ट्रॅक्ट देत आहे. मात्र आपल्या नाशिक शहरात शेकडो असे कामगार आहे, तर यांना तुम्ही डायरेक्ट काम दिलं, त्यांच्या हाताला काम मिळेल <coughs> व त्यांच्या घरातली रोजीरोटी चालेल. असं निवेदन दिल्यानंतर मॅडमांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही असे जे कामगार आहेत त्यांची यादी द्या, आम्ही प्रयत्न करू. तर मॅडमच्या ह्या विषयाबाबतीत आम्ही स्वागत करतो आणि जर ह्या कामगारांना पुढच्या महिनाभरात जर काम काम मिळालं नाही तर आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आंदोलन करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.